नमस्कार, Deep news आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. मुंबई गोवा महामार्गावर भीषण अपघात, एकाचा जागीच मृत्यू. रोटरी स्कूलमध्ये केंद्र शासनाच्या हर घर तिरंगा अभियानाला प्रारंभ. खेडमध्ये नवनिर्माण कला संस्थेच्या कलाकारांची बैठक संपन्न. खेड येथील माहेश्वरी महिला मंडळातर्फे साजरा केला तीजचा सिंजारा. सविस्तर वृत्त. मुंबई गोवा महामार्गावर भोस्ते घाटात झालेल्या कंटेनर आणि कारच्या अपघातात एकाचा जागीच मृत्यू झाला. मृत झालेला इसम कंटेनरच्या पुढील टायरखाली अडकला होता. हा अपघात रात्री अकराच्या सुमारास घडला. कंटेनर चालक गोव्याहून ठाण्याच्या दिशेने जात असताना हा अपघात झाला. अपघाताची माहिती मिळताच मदत ग्रुपचे खेडचे अध्यक्ष प्रसाद गांधी हे आपली प्रसिद्धी रुग्णवाहिका घेऊन घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी क्रेन बोलावून मयत इसमाला बाहेर काढलं आणि त्यानंतर कळंबणी उपजिल्हा रुग्णालयात शवगृहात ठेवण्यात आला. मृत व्यक्ती राजस्थानचे असून त्याचं नाव शौकत आहे. या प्रकरणी अधिक तपास खेड पोलीस करत आहेत. स्वातंत्र्य दिनानिमित्त केंद्र शासनातर्फे राबवण्यात आलेल्या हर घर तिरंगा आझादी का अमृत महोत्सव अभियानाअंतर्गत रोटरी स्कूलमध्ये दिनांक दोन ऑगस्ट ते आठ ऑगस्ट दरम्यान पहिल्या पर्वाला प्रारंभ झाला. या अभियानाअंतर्गत तिरंगा थीमवर आधारित विद्यार्थ्यांसाठी विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये रांगोळी स्पर्धा, राखी बनवणे, पोस्टर्स बनवणे या स्पर्धा घेण्यात आल्या. शाळेतील विद्यार्थ्यांनी वर्ग शिक्षक आणि शाळेतील कला शिक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली सदरच्या स्पर्धांमध्ये उत्स्फूर्तपणे भाग घेऊन कलागुण सादर केले. बालवयातच विद्यार्थ्यांमध्ये देशभक्तीची भावना जागृत करणं, राष्ट्रध्वजाबद्दल जागरूकता निर्माण करणं, विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देणं हा या अभियानाचा मुख्य उद्देश आहे. संस्कारक्षम शिक्षणातून संस्कृतीचं जतन, हसत खेळत शिक्षण, मनोरंजन, प्रत्येक सणाचा योग्य परिचय अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण असलेली रोटरी शाळा विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करण्याच्या दृष्टीनं शिक्षणाबरोबरच खेळ, नृत्य, संगीत, चित्रकला, नाट्य यासारख्या विविध कलांची आवड निर्माण करण्यासाठी नेहमीच प्रयत्नशील असते.
कोकणातील कला, संस्कृती आणि सामाजिक सांस्कृतिक चळवळीसाठी कार्यरत नवनिर्माण कला संस्थेच्या वतीने दहा ऑगस्ट रोजी खेड नगरपालिकेच्या सभागृहात कलाकार, कलाप्रेमी आणि सांस्कृतिक कार्यकर्त्यांची विशेष बैठक पार पडली. या बैठकीत संस्थेचे पदाधिकारी अध्यक्ष अनुज जोशी, उपाध्यक्ष अंकुश विचारे, खजिनदार सिकंदर बागी, मंगेश पवार, स्वरा जोशी, संस्थापक अध्यक्ष राकेश देवरुखकर, नैना जाधव, अरबिना वावघरकर, राजेंद्र खेडेकर, ऋतुजा गावडे, मोतीराम घाणेकर, मिलिंद रानडे यांच्यासह विविध कलावंत, युवा कलाकार आणि सांस्कृतिक कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. कोकणातील पारंपरिक कला, लोकनाट्य, चित्रकला, संगीत नृत्य तसेच आधुनिक कला प्रकारांच्या जतन विकासासाठी पुढील कार्ययोजना ठरवण्यात आली. गणेशोत्सव कालावधीत श्री गणेश चित्रकला, श्री गणेश मूर्तिकला, एकपात्री अभिनय, रील स्पर्धा, कराओके गीत गायन स्पर्धा आयोजित करण्याबाबत विस्तृत चर्चा करण्यात आली. बैठकीत कलाकारांना संस्थेचे सदस्य होण्यासाठी आवाहन करण्यात आलं. तसेच कोकणातील कला परंपरेला नवे व्यासपीठ देण्यासाठी नियमित कार्यक्रम, कार्यशाळा आणि सामाजिक सांस्कृतिक उपक्रम राबवण्याचा निर्णय घेण्यात आला. संस्थेच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मद्वारे अधिकाधिक कलावंतांनी जोडावे आणि कोकणातील कला वारसा जपण्यासाठी सेवाभावातून योगदान द्यावं असं आवाहन संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी केलं. खेड येथील माहेश्वरी महिला मंडळातर्फे तीजचा सिंजारा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सर्व महिला पारंपरिक वेशभूषा करून या कार्यक्रमात सहभागी झाल्या होत्या. यावेळी महिलांनी पारंपरिक खेळ सादर केले. या कार्यक्रमाला माहेश्वरी महिला मंडळाच्या सर्व महिला सहभागी झाल्या होत्या. तीज हा सण शंकर पार्वतीची पूजा करून अखंड सौभाग्यासाठी श्रावण महिन्यात राजस्थानमध्ये मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. खेड येथील माहेश्वरी महिला मंडळातर्फे देखील दरवर्षी हा सण साजरा करण्यात येतो.
जय श्री कृष्णा, जय उमा महेश. आज आम्ही माहेश्वरी महिला मंडळ खेडतर्फे अ, तीजचा सिंजारा साजरा करत आहोत. आज सगळ्या महिला वेगवेगळ्या वेशभूषा करून इथे अ, सहभागी झालेल्या आहे. तीजच्या दिवशी आम्ही पिंडा अ, पिंडा तयार करून तो आमच्या न- अ, पतिदेवांकडनं साधून घेतो आणि आजच्या दिवशी आम्ही शंकर पार्वतीला प्रार्थना करतो की आमचं आमचं अखंड सौभाग्य असंच असू दे आणि आम्ही शंकर पार्वतीची पूजा करून हा सण साजरा करतो.
राज्याचे गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांनी वरळी येथील शिवसेना पुरस्कृत आणि शेलार मामा फाउंडेशन आयोजित दहीहंडी सराव शिबिर दोन हजार पंचवीसला भेट दिली.
मराठी माणसाच्या धैर्याचं प्रतीक असलेला आपला दहीहंडी उत्सव केवळ एका दिवसापुरता मर्यादित नसून त्यासाठी अखंड सराव तब्बल एक महिना करावा लागतो. त्यानंतरच उंच उंच मनोऱ्यांचा थरार आपल्याला अनुभवायला मिळतो. यासाठी मेहनत घेतलेल्या प्रत्येक गोविंदा पथकाचं योगेशदादा कदम यांनी अभिनंदन केलं. दहीहंडीच्या दिवशी आपण नक्की यश संपादन कराल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. या शिबिराला शिवसेना सचिव सुशांत शेलार, अन्य मान्यवर तसेच शिबिरात उपस्थित अनेक गोविंदा पथक आणि नागरिक उपस्थित होते. खेड येथील सुप्रसिद्ध उद्योजक तसेच सहजीवन शिक्षण संस्थेचे अध्यक्ष हिराबाई बुटाला यांचं पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी निधन झालं असून त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता पाटीदार भवन येथे श्रद्धांजली सभेचं तसेच दुपारी एक वाजता स्मृती भोजनाचं आयोजन करण्यात आलं आहे. तरी सर्व नातेवाईक, मित्र आणि हितचिंतकांनी श्रद्धांजली सभेस उपस्थित राहण्यास अमोल हिराचंद बुटाला, कौस्तुभ हिराचंद बुटाला आणि संपूर्ण बुटाला परिवारातर्फे विनम्र निमंत्रण देण्यात आलंय. खेड तालुक्यातील कळबणी येथे नव्यानं सुरू केलेल्या अमृत हॉटेलला भेट देऊन हॉटेलचे मालक विशाल दळवी यांना शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी भाजपचे ज्येष्ठ नेते उदयजी बोरकर, अजय तोडकरी, मंदार आपटे, संजय विचारे आदी उपस्थित होते. सह्याद्री टेनिस असोसिएशन खेडचा वर्धापन दिन उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपविभागीय पोलीस अधिकारी शैलेश सणस, पोलीस अधिकारी नितीन भोयर, रहीम हॉस्पिटलचे डॉक्टर रियाज मुल्ला, मधुसिद्धी हॉस्पिटलचे डॉक्टर उपेंद्र तलाठी तसेच रोटरी स्कूलचे अध्यक्ष पराग चिखले उपस्थित होते. संस्थापक अध्यक्ष उत्तम कुमार जैन, अध्यक्ष प्रफुल्ल शेवरकर, सचिव शंकर पार्टे यांच्यासह सदस्य डॉक्टर विलास शेळके, अंकुश यादव, प्रवीण मालशे, प्रवीण तटकरी, शैलेश मेहता, वीरेंद्र चिखले, आनंद कोळेकर, परमानंद बेंडखळे, दिलीप जगताप, राजेंद्र खेडेकर, अनिल मोरे, संदीप कांबळे, मिलिंद इवलेकर, अब्दुल वावघरकर, अमोल क्षीरसागर, रहीम सहीबोले आणि इतर मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान संस्थेच्या कार्याचा आढावा घेण्यात आला आणि पुढील वर्षासाठी विविध उपक्रमांची रूपरेषा मांडण्यात आली. खेड तालुक्यातील भरणे येथील शामराव नागरी सहकारी पतसंस्थेत चार कोटी बावीस लाख एक्क्याऐंशी हजार एकवीस रुपयांचा घोटाळा झाल्याचं समोर आलंय. लेखा परीक्षण अहवालात हा गैरव्यवहार उघडकीस आला असून या प्रकरणी पतसंस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक आणि काही कर्मचाऱ्यांसह सोळा जणांविरोधात खेड पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आलाय. खेड पोलीस या प्रकरणी तपास करत असून या घटनेनं खेडमध्ये एकच खळबळ उडाली. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी deep vahini.